नमस्कार, मी सौ रेश्मा वैभव चिखले आपणासमोर कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे उंबरा. तूच घरची राणी लक्ष्मी शब्द असतात गोडातले, तूच घरची राणी लक्ष्मी शब्द असतात गोडातले, उचलतं का कधी कोणी ताट राणीच्या पुढ्यातले? चुकलंच काही कधी तर शब्द शालूच्या जोड्यातले, सुटेल का ग तुला गणित हे कोड्यातले? नाही उत्तर मिळालं तरी ढसाढसा रडू नकोस, दोष फक्त तुझाच आहे, नवऱ्याला काही म्हणू नकोस. कारण कारण भारतातला पुरुष महान आहे, इथली स्त्री त्याच्या लेखी गहाण आहे. आरक्षणाच्या फायद्यासाठीच केले तुला सरपंच अथवा चुकूनच झालीस अधिकारी. तू तर आहेस अबला नारी, तू तर आहेस अबला नारी, विचारल्याशिवाय घराबाहेर पडू नकोस, निर्णय मनानं घेऊ नकोस. नाही ऐकलंस त्याचं तर तुझी नाही खैर, पाण्यात राहून माशाशी करतं का कुणी वैर? तू प्रयत्न करू नकोस, तू प्रयत्न करू नकोस, प्रवाहाविरुद्ध पोहू नकोस, बुडून जाशील खोल तळाला किंवा घावशील गळाला. तळाला गेलीस वा गळाला लागलीस बळी तुझाच जाणार आहे. कारण कारण भारतातला पुरुष महान आहे, इथली स्त्री त्याच्या लेखी गहाण आहे. पूजा अर्चा व्रतवैकल्ये, पूजा अर्चा व्रतवैकल्ये बाईच्याच नावे पुजलेले, नैवेद्य लागतात देवालाही बाईच्याच हातानं शिजलेले. अन्नपूर्णेचं बिरुद तुला घट्ट आहे जोडलेलं, अन्नपूर्णेचं बिरुद तुला घट्ट आहे जोडलेलं, तुझं नशीब भांड्यातच सदा आहे कोंडलेलं. तू आणि तुझ्या हक्काचं असतंच नेहमी शिळं पाकं उरलेलं. याविरुद्ध आवाज मात्र उठवू नकोस, याविरुद्ध आवाज मात्र उठवू नकोस, पुरुषपणाला त्याच्या तिळमात्र दुखावू नकोस, पुरुषपणाला त्याच्या तिळमात्र दुखावू नकोस. कारण भारतातला पुरुष महान आहे, इथली स्त्री त्याच्या पायीची वाहन आहे. नको दाखवूस गुणगान, नको दाखवूस गुणगान तुझ्या सीमे पल्याडल्या शौर्याचं, नको दाखवूस गुणगान तुझ्या सीमे पल्याडल्या शौर्याचं, घराचा उंबरा ओलांडणंच आहे मोठं धैर्याचं, घराचा उंबरा ओलांडणंच आहे मोठं धैर्याचं.
एक वेळ ओलांडशील तोही, एक वेळ ओलांडशील तोही सारं धैर्य एकवटून, एक वेळ ओलांडशील तोही सारं धैर्य एकवटून, पण पण पिढ्यानपिढ्या पुरुषांच्या मनात ठसलेला, पिढ्यानपिढ्या पुरुषांच्या मनात ठसलेला स्त्रीत्वाच्या मागासलेपणाचा उंबरा ओलांडता येईल का ग तुला? तो ओलांडलास की जिंकशील तू, तो ओलांडलास की जिंकशील तू तुझ्या स्त्रीत्वाची लढाई, तुझ्या स्त्रीत्वाची लढाई, तुझ्या आत्मसन्मानाची लढाई, तुझ्या माणूस असण्याची लढाई जिंकशील तू. धन्यवाद.